बघा मित्रांनो, वाटप हा असा विषय आहे की ठरल्याप्रमाणे वाटप करून घेणं किंवा वाटप करून देणं ही त्यातली त्यात एक उपलब्धीच.
बघा मानली जाते.
आपल्याकडे वाटप म्हटलं की एक तरी सहहिस्सेदार असा असतो की त्याला वाटप नको असतो, पण सर्वच जर सहहिस्सेदार तयार असतील तर तुम्हाला दोन कायदेशीर वाटपाच्या पद्धती मी अगदी सोप्या पद्धतीने सांगते. तर मित्रांनो, सगळ्यात पहिली आणि सोपी पद्धत म्हणजे महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियम एकोणीसशे सहासष्टचे कलम पंच्याऐंशी प्रमाणे तहसीलदारांकडून वाटप करून घेणे. तर मित्रांनो, ही वाटप पद्धती थोडी वेळ खाऊ आहे, परंतु खर्चिक मात्र अजिबातच नाही. तर मित्रांनो, या उलट आपण तुलनात्मक पाहिले तर नोंदणीकृत दस्त हा दुसरा मार्ग आहे. तर या दुसऱ्या वाटपाच्या प्रक्रियेमध्ये जी प्रक्रिया चालते ती वेळ खाऊ नसते, पण खर्चिक मात्र थोडी जास्त असते. कलम पंच्याऐंशी प्रमाणे वाटप जर तुम्ही तहसीलदार समोर करत असाल तर सर्वच सर्व सहहिस्सेदारांना जवळजवळ तीन ते चार वेळा तहसीलदार समोर जावं लागतं. परंतु त्याच्या तुलनेत आपण वाटपाचा दुसरा पर्याय म्हणजे नोंदणीकृत दस्त जर तयार करून घेत असू तर हा पर्याय वीस ते तीस मिनिटात किंवा जास्तीत जास्त एक दिवसाचा वेळ लागू शकतो. तर हे दोन कायदेशीर मार्ग मी तुम्हाला सुचवले आहेत. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून सांगायला विसरू नका.